नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या मम्मीज कोल्हापुरी किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत अशी रेसिपी जी ब्रेकफास्ट म्हणून आणि लंच म्हणून दोन्ही म्हणून वापरता येईल. ब्रेकफास्टमध्ये आपण पावभाजीचा ब्रेड बटरवर भाजून soya kheema पाव म्हणून खाऊ शकतो किंवा दुपारी लंच म्हणून soya kheema आणि चपाती खाऊ शकतो. जे लोक नॉनव्हेज खात नाही त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. अगदी सोपी रेसिपी आहे, त्यांच्यासाठी हा हाय प्रोटीन सोर्स आहे. चला तर मग सुरू करूया. त्यासाठी आपल्याला लागतील एक वाटी सोया चंक्स किंवा आपण इथे ग्रॅन्युअल्ससुद्धा घेतले तरी चालतील. एका पातेल्यात पाणी गरम करत ठेवा. पाणी उकळले की हे सोया चंक्स टाका. तर गॅस मंद करून 3 ते 4 मिनटं हे आपल्याला सोया चंक्स शिजवायचे आहेत. सोया चंक्स शिजायला खूप वेळ लागत नाही. थोडंसं गरम पाण्यात आपल्याला ते वरखाली करायचे आहेत, म्हणजे ते एकसारखे फुगतील. आता गॅस बंद करून त्याच्यावर प्लेट झाकायची आहे व 3 ते 4 मिनटं त्यातच ठेवायचे आहेत. 3 ते 4 मिनिटांनी आपल्याला हे ग्रॅन्युअल्स चाळणीमध्ये निथळायचे आहेत व एका पातेल्यात थंड पाणी घ्यायचं आहे. फ्रीजमधलं थंड पाणी घ्यायचं आहे व ते सोया चंक्स त्या थंड पाण्यात टाकायचे आहेत व ते हाताने एकसारखे चोळून धुवायचे आहेत. त्याच्यामुळे त्याच्यातला जो वास असतो तो निघून जातो व हाताने ते सोया चंक्स पिळून घ्यायचे आहेत. उग्र वास घालवण्यासाठी आपण ही ट्रिक करायची आहे. तर व्यवस्थित हे सोया चंक्स पिळून घ्यायचे आहेत. अजिबात त्याच्यामध्ये पाणी ठेवायचं नाही आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यात हे सोया चंक्स घ्यायचे आहेत नितळलेले आणि पल्स मोडवर अगदी रफली जसा मटणाचा किंवा चिकनचा खिमा असतो त्या पद्धतीने आपल्याला ते बारीक करायचे आहेत. खूप बारीक पेस्ट करायची नाहीत, ओबडधोबड आपल्याला हा खिमा करायचा आहे. हे बघा, या पद्धतीनं हा आपल्याला खिमा करायचा आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला कांदे घ्यायचे आहेत. इथे मी 4 कांदे घेतलेले आहेत आणि टोमॅटो 4 घेतलेले आहेत. आपण ग्रेव्हीची तयारी करतोय.
लसणाच्या 10 पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि आले 2 इंच घ्यायचे आहेत आणि प्युरी करायची आहे. सोयाला स्वतःची अशी काही चव नसते, त्यामुळे आपण जे मसाले घालू त्याच्यामुळेच त्याला चव येणार आहे, त्यामुळे थोडे मसाले जास्त घालायचे आहेत. आता एका कढईमध्ये 4 चमचे तेल गरम करत ठेवायचं आहे. तेल गरम झाले की त्याच्यामध्ये जिरे अर्धा टीस्पून टाकायचे आहेत. जिरे छान फुलले की 2-3 मिरच्या आपल्याला टाकायच्या आहेत. मिरच्या छान भाजून घ्यायच्या आहेत. आता आपण तयार केलेले वाटण त्याच्यामध्ये टाकायचं आहे. हळद अर्धा टीस्पून टाका. तर व्यवस्थित ते सगळं परतवून घ्या. तर मीठ चवीनुसार टाका. मिठामुळं टोमॅटो आणि कांद्याचं पाणी आटायला मदत होते, म्हणून आपल्याला मीठ त्याच्यामध्येच टाकायचं आहे. आता एक 5 मिनटं मंद गॅसवर आपल्याला हे ठेवायचं आहे, म्हणजे त्या कांदा टोमॅटोला तेल सुटेल आणि प्युरी छान चांगली भाजली जाईल. तर 10 मिनिटांनी आपण बघूया. पाणी व्यवस्थित पूर्ण आटलेलं आहे आणि छान प्युरी भाजली गेलेली आहे. इथे आपल्याला तिखट 2 टीस्पून टाकायचं आहे. तर तिखटही व्यवस्थित भाजून घ्या. एखादी रेसिपी चांगली होण्यासाठी आपण प्रत्येक गोष्ट कसं भाजतो त्याच्यावर ते अवलंबून असतं. इथे पावभाजीचा मसाला आपण 2 टीस्पून घेतलेला आहे. तुमच्याकडे पावभाजीचा मसाला नसेल तर तुम्ही छोले मसाला, चना मसाला, कुठलाही पंजाबी मसाला घेतला तर त्या soya kheemaला चव येईल. हे मसाले पण व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. आता 5 मिनिटासाठी परत आपण मंद गॅसवर ठेवूया. तर 5 मिनिटांनी बघूया. व्यवस्थित मसाले भाजले गेलेले आहेत. इथे ही सिमला मिरची ऑप्शन आहे, पण टाकल्यानंतर जास्त छान लागते. 2 सिमला मिरच्या उभ्या कट करून टाकायच्या आहेत. त्यानंतर आपण जो soya kheema केलेला आहे तो टाकायचा आहे. तर soya kheema व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे, म्हणजे सगळे मसाले त्या खिम्यामध्ये व्यवस्थित उतरतील.
आता एक 2 मिनिटासाठी परत झाकून ठेवायचं आहे, मंद गॅसवर ठेवायचं आहे. एक 2 मिनिटांनी परत बघूया. छान खिमा परतला गेलेला आहे. एक वाटी गरम पाणी आपल्याला, एक ग्लास गरम पाणी आपल्याला टाकायचं आहे. पाणी ह्याच्यामध्ये जास्त घालायचं नाही आहे. पावभाजीची भाजी जशी असते त्या पद्धतीनं पाणी आपल्याला मिक्स करायचं आहे, जास्त पातळ करायचं नाही आहे. आता परत एक 5 मिनटं ठेवूया. एक 5 मिनिटानंतर बघूया की पाणी आणि खिमा व्यवस्थित एक जीव झालेले आहेत. पण त्याला एकसारखापणा येण्यासाठी एक बटाटा उकडून आपल्याला टाकायचा आहे, त्याच्यामुळे सोयाचा उग्रपणा पण कमी होईल आणि सोया खिमाची जी भाजी असते ती एकसारखी होईल. व्यवस्थित बटाटा मिक्स करायचा आहे. आता त्याला चांगली टेस्ट येण्यासाठी, छान तो खिमा आपल्या तोंडात विरघळावा असं टेस्ट येण्यासाठी बटर 2 चमचे टाकायचे आहेत आणि कलरसाठी काश्मीरी 2 टीस्पून टाकायचं आहे. काश्मीरी तिखट 2 टीस्पून टाकायचं आहे आणि कसुरी मेथी 1 टीस्पून टाकायची आहे. व्यवस्थित ते परतवून घ्या. ह्या सोयाला चव नसते, त्यामुळे आपल्याला थोडासा तो स्पायसी करायचा आहे, त्याच्यामुळे तो छान लागेल. आता एक झाकून 5 मिनटं परत ठेवायचं आहे मंद गॅसवर, म्हणजे ते बटर व्यवस्थित विरघळवेल. आता आपला हा soya kheema रेडी झालेला आहे. वरून भरपूर कोथिंबीर टाकूया. आता गरम गरम भाजलेल्या बटर आणि पावबरोबर सर्व करूया किंवा गरम गरम चपातीबरोबर हा खायला रेडी आहे. अशा पद्धतीने हा soya kheema अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच चटपटीत आणि हेल्दी रेसिपींसाठी. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.